आमच्याकरता हा विषय हा काही प्रेस्टीजचा विषय नाही आहे. पण एक गोष्ट निश्चित सांगतो की तीन भाषा सूत्र हे महाराष्ट्रात लागू होईलच.
पहिलीपासून.
ते आता कमिटी ठरवेल, पहिलीत कर पहिली पहिलीत करतील की म्हणजे ती भाषा सूत्र शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये आम्ही लागू करू.
पण तीन भाषा पाचवीपासून शिकवतातच ना महाराष्ट्रामध्ये.
आणि माझा सगळ्यात जास्त विरोध कुठल्या गोष्टीला असेल तर इंग्रजीला पायघड्या घालायच्या आणि भारतीय भाषांना विरोध करायचा हे योग्य नाही आहे. भारतीय भाषांचा विरोध हा मी सहन करणार नाही.
काल आमचे ते मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे Devendra fadnavis त्यांनी काल सांगितलं, म्हणे तिसरी हिंदी भाषा आम्ही सक्तीची करणार म्हणजे करणार. आता राज्य सरकारला जर आत्महत्याच करायची असेल तर त्यांनी बेशक करावी. त्या दिवशीच्या मोर्चाच्या फक्त धसक्याने निर्णय मागे घ्यायला लागला होता. फडणवीसजी, तुम्ही सांगताय ना की तिसरी भाषा आम्ही सक्तीची आणणार म्हणजे आणणार. मी आत्ता आपल्याला सांगतो, महाराष्ट्रात पहिली ते पाचवी हिंदी आणायचा आपण प्रयत्न तर फक्त करून बघा, दुकानं नाही शाळाही बंद करीन. महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री हिंदीसाठी भांडतोय, मराठीसाठी मराठी सक्तीची, इतर ज्या बाकीच्या शाळा आहेत याच्यामध्ये तुम्ही आज मराठी आणली पाहिजे, सक्तीची केली पाहिजेत, ते सोडून तुम्ही हिंदी सक्तीची करण्याच्या मागे लागलेला आहात. कोणाच्या दबावासाठी? कोण दबाव टाकते तुमच्यावरती? हे केंद्रामधनं हे हे केंद्राचं पूर्वीपासूनच आहे, काँग्रेस असल्यापासूनच आहे हे सगळं. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र जो झाला त्याचा जो लढा होता, इतका प्रचंड मोठा लढा, ही मुंबई महाराष्ट्रापासून बाजूला करण्याचा डाव होता. तो कोणाचा होता? काही गुजराती व्यापाऱ्यांचा होता आणि काही गुजराती नेत्यांचा होता.